नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. शनिवारी सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान अचानक वादळी वारा आणि अवकाळी पावसाला सुरुवात झाली. यामध्ये प्रचंड वेगाने वारे वाहू लागले आणि याच सुमारास केज बसस्थानकाच्या समोर जे झाडं आहेत त्याच्या मोठमोठ्या फांद्या तुटून खाली पडल्या. यावेळी आजूबाजूला काही विक्रेत्यांचे गाडे आणि भाजीपाला घेऊन बसणारेही अनेक या ठिकाणी छोटे छोटे व्यापारी बसलेले असताना ही घटना घडली. मात्र सुदैवाने यात कोणतीही मोठी जीवितहानी अथवा मोठे नुकसान झाले नाही. परंतु अशा प्रकारची घटना अचानक घडल्यामुळे केज बसस्थानकाच्या समोर अगदी मोठा गदारोळ झाला होता. यामध्ये वडापावच्या गाड्यावर एक ग्राहक होते. त्या ग्राहकाला थोडीफार इजा झालेली आहे. मात्र यामध्ये सुदैवाने मोठी हानी काही झालेली नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला होता. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.